आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील मुंबईनाका पोलीस ठाणे हद्दीतील संभाजी चौक इरिगेशन ऑफिस मागे आदिवासी सोसायटी या ठिकाणी 6 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5:30 ते 6 वाजेच्या सुमारास 4 ते 5 जणांच्या टोळक्याने एकट्या युवकावर कोयत्याने वार करत गंभीर जखमी केल्याची घटना घडली. या युवकाचा उपचार दरम्यान नाशिक जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाला आहे. याबाबत प्राथमिक माहिती अशी की नितीन शंकर शेट्टी, राहणार आदिवासी सोसायटी इरिगेशन ऑफिस मागे संभाजी चौक, हा त्याच्या राहत्या घरी ड्युटीवरून आल्यावर झोपलेला असताना जवळच राहणाऱ्या काही युवकांनी वाद घालत त्याच्यावर कोयत्याने हल्ला चढवत गंभीर जखमी केले. ही घटना घडत असताना मयत युवकाच्या घरी लहान मुलांशिवाय कोणीही नव्हते. हल्ला झाल्यानंतर हल्लेखोर घटनास्थळाहून पसार झाले. काही वेळाने कुटुंबियांना ही घटना कळताच त्यांनी नितीन शेट्टी यास नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला तपासून रात्री 10 वाजेच्या सुमारास मृत्यू घोषित केले. या घटनेची माहिती मुंबईनाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरुटे यांना समजताच त्यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेतली आणि या घटनेचा पुढील तपास त्यांच्या मार्गदर्शनाखाली API Sudhir Patil व त्यांची टीम करीत आहे. दरम्यान या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून दरम्यान ही हत्या का करण्यात आली व हल्लेखोर नेमके कोण होते, या घटनेचे CCTV footage मिळवण्याचे काम पोलीस करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.